ही योजना जी आणली महिलांसाठी, महिलांनी तिला डोक्यावर घेतलं. एकनाथ शिंदे आमचे भाऊ म्हणून अख्ख्या महाराष्ट्रभर महिला त्याचा प्रचार करत आहेत स्वतःहून. आणि असं असताना हे सुनील केदार साहेबसारखे महाविकास आघाडीतील नेते ही योजना आधी तर ही योजना किती खराब आहे, मग ते पैसे देण्यापेक्षा असं करा तसं करा हे करा ते करा, मला वाटतं कोर्टात पण गेले, कोर्टातनं पण यांना हाकललं गेलं. हे सर्व करत आहेत ते कशासाठी करत आहेत? म्हणजे तुम्ही सावत्रपणा दाखवताय का त्या बहिणींबद्दल? ज्या बहिणीला दीड हजार महिन्याला भेटणार आहेत, जिला दीड हजारची किंमत आहे, त्या बहिणीच्या एखाद्या घरी जाऊन सुनील केदारांनी तिला विचारावं त्या दीड हजाराची काय किंमत आहे, तेव्हा त्या सुनील केदारांना पैशाची किंमत समजेल. त्यांनी बँकेतून भ्रष्टाचार करून जी माया जमवलेली आहे ती त्यांच्यासाठी आहे, ते काय वाटप करत नाही. सरकारमध्ये असताना सुद्धा कुठल्या वाटपाचं धोरण नाही. आणि जेव्हा एखादं शासन अशा पद्धतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ती योजना आणली तेव्हा तुम्ही हा सावत्रपणा का करता? हा दुटप्पी.